इति नामिने. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण. सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. आपली आजची शुक्रवारची सेवा आहे, आपली रामकथा आपण रामनवमीपासून त्याच्या आधीपासून बघत आहोत, I think ऐकत आहोत. तर कथा आपण श्रवण केलेली आहे, बरीच कथा आपण श्रवण केलेली आहे. भगवंतांबद्दल आपण अं, श्रवण केलेलं आहे, श्रवण करत आहोत राम भगवंतांबद्दल. तर असं सांगितलंय की जो व्यक्ती राम भगवंतांबद्दल श्रवण करतो किंवा त्यांची कथा ऐकतो तर त्याच्यासोबत तीन गोष्टी घडतात. असं सांगितलं की भर्जनम भव बीजानाम अर्जनम सुखसंपदाम तर्जनम यमदूतानाम राम रामेति गर्जनम. काय सांगितलंय? भर्जनम भव बीजानाम, त्या व्यक्तीचे अनंत जन्मीचे कर्माचे जे फळ आहेत ते जळून भस्म होतात पहिलं. दुसरं काय सांगितलंय? भर्जनम भव बीजानाम अर्जनम सुखसंपदाम. सुखसंपदाम, त्या व्यक्तीच्या परिवारामध्ये, कुळामध्ये, घरामध्ये सुखसंपदा प्रवेश करते, प्राप्त होते. आणि तिसरं काय? तर्जनम यमदूतानाम, जे यमदूत आहेत ते यमदूतांना, ते यमदूत त्या व्यक्तीच्या जवळ पण फिरकत नाहीत. कुठल्या व्यक्तीच्या पण? राम रामेती गर्जनम, जो राम रामेती, राम म्हणजे भगवंत, राम रामेती म्हणजे रामाच्या कथा, राम कथा, कृष्ण कथा म्हणजे भगवंतांच्या कथा जो श्रवण करतो, राम रामेती गर्जनम, जो व्यक्ती भगवंतांच्या कथा श्रवण करतो त्याच्यासोबत हे तीन बाय प्रोडक्ट येतात, आपोआप येतात. आपण ते प्राप्त करण्याची पण गरज नाही. भगवंतांचं नाव घेतल्यानंतर हे बाय प्रोडक्ट सोबत चालत राहतात. कोणते कोणते? आनंद जन्मीचे जे कर्माचे फळ आहेत, बीज आहेत, बीज जळून जातात. आणि बीज जर जळून गेलं तर मग कुठल्याही प्रकारचं वृक्ष किंवा रोप त्याच्यातनं उगवत नाही, है ना. जर आपल्याला समजा अं, ज्वारीची पेरणी करायची, आता जून महिना यायला लागला, आता पेरणी करायची आता जून महिन्यामध्ये, आणि ते पेरणी करायची समजा ज्वारी पेरायची, तर ज्वारी जर समजा पेरायची, जे बी आहे ज्वारीचे जे पेरायचं पेरण्यासाठी आपण आणलेलं आहे, ते बी जर आपण तव्यावरती जर भाजलं आणि ते भाजून जर आपण नंतर ते पेरायला नेलं तर ते बी उगवणार नाही, है ना, ते बी उगवणार नाही. का? कारण ते आता भाजलंय, त्याच्यामधलं सगळं नष्ट झालेलं आहे आता. तसंच आपले जे कर्माचे जे फळ आहेत ना अनंत जन्माचे, ते जळतात, जळून नष्ट होतात. ते कधी नष्ट होतात माहिती का? राम रामेती गर्जनम. भगवंतांच्या नावाचं आणि भगवंतांच्या कथेचं, भगवंतांचं गुणगान ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस. आणि शास्त्रामध्ये खूप प्रमाण आहेत की भगवंतांचं गुणगान जे व्यक्ती करतात किंवा जे व्यक्ती ऐकतात तर त्यांच्यासोबत बऱ्याच गोष्टी शुभ गोष्टी त्या व्यक्तीसोबत घडतात. कारण भगवंतांचं एक नाव आहे आनंद किंवा मंगलमय गोष्टी होतात त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये, जो व्यक्ती कृष्ण कथा ऐकतो, रामकथा ऐकतो. आणि मुळात तो जो स्वभाव आहे की राम भगवंतांबद्दल ऐकणं किंवा कृष्ण भगवंतांबद्दल ऐकणं, हा का बरं आम्ही सांगतो किंवा श्रील प्रभुपाद का बरं म्हणले की be Krishna conscious, Krishna conscious व्हा, कृष्ण भावना भावित व्हा, कृष्ण भावना भावित व्हा. कृष्ण भावना भावित म्हणजे काय की सतत कृष्ण चिंतन करा, कृष्ण कथा ऐका. त्याच्या मागे एक कारण आहे. असं नाही की आम्ही कृष्ण आहे खूप सुंदर दिसतो म्हणून त्याला आम्ही प्रमोट करतोय किंवा हरे कृष्ण संस्था प्रमोट करते, असं नाही. तर कृष्ण जे आहेत ना ते मुळात आपले पिता आहेत. पण काय झालंय, आपलं पतन झालेलं आहे. आपलं काय झालंय, पतन झालंय. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कृष्ण कथा काय कधी सांगतो तुम्हाला. काय झालं, एका झाडावरती एक मुंगी होती आणि ती <clears throat> मुंगी होती, वारं खूप सुटलं आणि वारं सुटल्यानंतर ती मुंगी वरून खाली पडली नदीमध्ये. त्या झाडाच्या खाली नदी होती, नदीच्या कडेला एक झाड होतं आणि मुंगी वरून खाली पडली पाण्यामध्ये. आता मला सांगा, मुंगी पाण्यामध्ये जर पडली तर ती जगणार नाही, कारण ती वाहत जाणार पाण्यासोबत, ती मरणार. पण काय झालं, ती मुंगी ज्यावेळेस वरून खाली पडली ना अं पाण्यामध्ये, त्या त्याच फांदीवरती, ज्या फांदीवरती ती मुंगी होती ना त्याच फांदीवरती एक कबूतर बसलेलं होतं. त्या कबुतराने बघितलं ती मुंगी पडलेली, अरे अरे ती मुंगी पडलेली आहे, काय करावं म्हणून. तर त्या कबुतराने काय केलं, लगेच एक पान तोडलं स्वच्छनं आणि खाली टाकलं. ते मुंग मुंगीच्या जवळ ते पान पडलं, लगेच ते मुंगी त्या पानावरती अं, चढली त्या पानावरती आणि किनाऱ्याला आली, काठाला आली. आणि परत काय केली ती मुंगी किनाऱ्यावरती आली, नंतर परत अजून त्या वृक्षावरती ज्या फांद्यावरती होती तिथे गेली. पतन झालं त्या मुंगीचं. तसंच सेम आपण गोलोकातनं पतन झालेले जीव आहेत, वैकुंठातनं पतन झालेले जीव आहेत आपण. आणि श्रील प्रभुपाद जे आहेत ना, किंवा जे संत आहेत ना आपले श्रील प्रभुपाद, तर श्रील प्रभुपाद कोण आहेत माहिती का? कबूतर आहेत. त्या कबुतरानं जसं पान तोडून टाकलं त्या मुंगीला आधार देण्यासाठी, आणि ते मुंगी त्या पानावरती चढून परत किनाऱ्याला आली आणि परत वृक्षावरती जाऊन बसलेली. तसं श्रील प्रभुपाद हे कबुतराचे काम करतायत. आणि श्रील प्रभुपादांनी आपल्याला हे अं बुक्स दिलेले आहेत, त्यांचे ग्रंथ दिलेले आहेत, हरिनाम दिलेलं आहे, है ना, मंगलारती दिलेली आहे, संतांचा संघ दिलेला आहे, भक्तांचा संघ दिलेला आहे. तर हे काय माहितीये का, हे पान आहे, पान. आता आपलं काम काय माहितीये का, त्या पानावरती चढणं आणि किनाऱ्याला येणं आणि परत आपल्या आपल्या धामामध्ये, गोलोकामध्ये, वैकुंठामध्ये निघून जाणं. का? कारण मुळात आपण तिथले. म्हणून कोणी असा प्रश्न विचारू शकतो की प्रभूजी तुम्ही का सांगता एवढं सांगता रामकथा कृष्णकथा, काय तुम्हाला गरज आहे सांगायची? हे इस्कॉनवाले म्हणतात हरे कृष्ण जप करा, कृष्णाला शरण सरेंडर व्हा, का बरं गरज काय? तर मूळ म्हणजे मूळ प्रश्न हा आहे किंवा मूळ मुद्दा हा आहे की मुळात आपण कृष्णाचे अंश आहेत, म्हणून आपल्याला तिथे जाणं आहे, म्हणून आपली आपल्या त्यांची कथा ऐकणं आहे, म्हणून आपण हे रामकथा, कृष्णकथा, भागवत कथा संपूर्ण विश्वामध्ये चाललंय. तेवढ्यासाठी चाललंय की आपला जो रिअल जो स्वभाव आहे, जीवेर स्वरूप आहे कृष्ण नित्यदास, तो स्वभाव पुनः प्राप्त करायचा आहे आपल्याला. आणि तो पुनः प्राप्त करायचा असेल तर आपल्याला कथा श्रवण करावी लागेल, है ना. कथा आपण जोपर्यंत श्रवण करणार तोपर्यंत आपली शुद्धी होणार नाही. कथा श्रवण केल्यानंतर शुद्ध होणार आपण, असं शुद्ध होणार नाही. म्हणून आपल्याला कथा ऐकायची, रामकथा ऐकायची, कृष्ण कथा. तर आपण मागच्या वेळेस बघितलं होतं की <clears throat> जटायूचा वध केलेला आहे रावणाने, आणि जटायूने भगवंताच्या अं मांडीवरती देह सोडलेला आहे. आणि मी सांगितलं मागच्या वेळेस की जटायू सेवा करत करत देह सोडला, आणि देह सेवा करत करत देह सोडला, आणि मग ते भगवंताच्या धामाला साहजिकच आहे वापस गेलेले आहेत, भगवंताची सेवा करतायत म्हणून, किंवा मांडीवरती देह सोडलाय म्हणून. आणि जटायूने नंतर भगवंतांना देह सोडते वेळेस एक सांगितलं की भगवंता अं सीता मातेला दक्षिण दिशेला घेऊन गेलेत, म्हणजे तुम्ही तिकडे जा दक्षिण दिशेला. आणि मग दक्षिण दिशेला जटायूने प्राण सोडले. नंतर भगवंताने त्यांचे अंतिम संस्कार केलेले आहेत. आणि नंतर राम आणि लक्ष्मण चर्चा चालू आहे. याच्यामध्ये एक प्रसंग येतो बरं का, की राम भगवंत आणि लक्ष्मण ज्यावेळेस आता जटायूचा अंतिम संस्कार केलेले आहेत, आता दोघंच चाललेत राम आणि लक्ष्मण. आणि घनदाट वाल्मिकी रामायणामध्ये वर्णन आहे अरण्यकांडमध्ये की घनदाट अरण्यामध्ये भगवंत राम आणि लक्ष्मणने आता प्रवेश केलेला आहे. आणि त्यावेळेस काय आतासारखी परिस्थिती नव्हती. आता आपण सध्या कलियुगामध्ये आणि कलियुगामध्ये आता अरण्य कशाचे आहेत आता, तर सिमेंटाचे जंगल आहेत आता, सिमेंटाचे. तसे वृक्ष राहिले नाहीत आता, जास्त कुठं अरण्य बघायला मिळत नाही, सगळे सिमेंटाचे जंगल झालेले आहेत. तर त्यावेळेस त्रेतायुगातला काळ आहे हा. आणि राम भगवंत लक्ष्मणजी त्या जंगलामध्ये घनदाट अरण्यात प्रवेश केलेला आहे भगवंतांनी. असं म्हणजे काही काय असे आता सुद्धा असं काही जंगल आहे, जसं अमेझॉनचं जंगल आहे, मी त्याचे काही व्हिडिओ बघत होतो अमेझॉन जंगल, तर त्यात सांगत होते की असे काही ठिकाण आहेत म्हणे अमेझॉन जंगलामध्ये की तिथं पावसाचं पाणी पण पडत नाही म्हणे खाली, म्हणजे ते वर वरीच वृक्षावरतीच राहतं पाणी, खाली येत पण नाही. इतके घनदाट जंगल आता पण आहे अमेझॉनच्या जंगलामध्ये, असे वृक्ष आहेत आता. त्यावेळेस तर कसे असतील त्रेतायुगामध्ये, ज्यावेळेस स्वतः भगवंत उपस्थित असतील. भगवंतांनी प्रवेश केला त्या वनामध्ये आणि जात असताना दोन असुरांचा भगवंतांनी रस्त्यामध्ये वध केला. एक म्हणजे आय आयोमुखी नावाचा एक असुर होता आणि कदंब कदम नावाचा एक असुर, कबंद कबंद. त्याचा कबंद जो होता ना, तो कबंद हा भगवंता लक्ष्मणवरती आणि भगवंतावरती त्यांनी अटॅक केला जात असताना. तर तो कबंध जो होता ना, तो कबंध असुर हा विश्ववसू नावाचा एक गंधर्व होता पूर्वजन्मामध्ये. जसं वाल्मिकी रामायणामध्ये सांगितलंय की कदंबासुर जो आहे ना तो विश्ववसू नावाचा गंधर्व होता आणि त्याला एका ऋषींनी श्राप दिलेला आहे त्या कबंध विश्ववसू गंधर्वाला की तू काय कर, तू काय होशील म्हणे, तू असुर होशील आणि तुला भयंकर रूप प्राप्त होईल म्हणे, विचित्र रूप प्राप्त होईल त्याला. तर तो जो कबंध आहे ना त्याला हे चेहराच नव्हता, हे चेहरा जो आहे ना त्याचा, हा चेहरा इथून इथून हे खालचं पूर्ण पोटात गेलेलं होतं त्याचं पोट, फक्त पाय दिसायचे आणि हे वरचं दिसतच नव्हतं, फक्त हात दिसायचे आणि पाय. आणि ते जे साईज होती ना ते खूप भयंकर होती, तोंडच नव्हतं त्याला, तोंड पूर्ण मध्ये गेलं होतं पोटामध्ये आणि फक्त हात असे असायचे. तर राम भगवंताने लक्ष्मण ज्यावेळेस प्रवेश केले ना अं जंगलामध्ये, तर त्यांनी काय केलं, राम भगवंताने लक्ष्मणजींना असं हाताने पकडलं आणि मग बऱ्याच वेळेस ते त्यांचं ते भगवंतांना मारायचं, भगवंतावरती आक्रमण करायचं चालू होतं त्या कबंध नावाच्या असुराचं. नंतर मग लक्ष्मणजींनी त्या कबंध नावाच्या असुराच्या ना राम आणि लक्ष्मणनी भगवंतांनी त्या कबंध नावाच्या असुराचे दोन्ही जे भुजा आहेत ना त्या कापून टाकल्या आणि त्याचा वध केला. ज्यावेळेस वध करत होते ना भगवंत, तर वध केल्यानंतर तो अजून मेला नाही पूर्ण, तर तो मरत असताना त्या कबंध काय म्हणला भगवंतांना, भगवंता म्हणे, भगवंत नाही म्हणला तो, म्हणला हे तरुण मुलांना तुम्ही कोण आहेत म्हणे, तुम्ही माझा वध केलाय. तर ते कबंध जो राक्षस होता ना त्याला श्राप दिल्यानंतर त्या ऋषींनी असं सांगितलं होतं, काहीतरी नाव आहे त्या ऋषींचं, माझ्या आता एक्झॅक्टली लक्षात येत नाही. तर त्या ऋषींनी असं सांगितलं होतं की ज्यावेळेस राम भगवंत येतील ना त्यांच्या पत्नीच्या शोधामध्ये अरण्यामध्ये, तर ते तुझा उद्धार करतील. तर त्याला लक्षात आलं की हे कोणीतरी विशेष आहेत म्हणे. तर त्यांनी विचारलं तुम्ही कोण आहे, तर भगवंतांनी सांगितलं मी राम आहे, है ना, आणि हे लक्ष्मण जे आहेत माझे भाऊ आहेत. तर मग त्यावेळेस कदमला कदम कबंध जो होता ना त्या कबंधनी भगवंतांना सांगितलं राम आणि लक्ष्मण त्यांना की हे राम आणि लक्ष्मण तुम्ही काय करा म्हणे, दक्षिण दिशेला जा, जात असताना तुम्हाला पंपा सरोवर लागेल आणि पंपा सरोवराच्या जवळ, पंपा सरोवराच्या काठी शबरी नावाची एक स्त्री आहे, ती तुम्हाला मार्गदर्शन करेल पुढचं, तुम्ही तिला जाऊन भेटा. तरी शबरी आहे ना, राम आणि लक्ष्मण निघालेत बरं का, राम आणि लक्ष्मण निघालेत. परंतु एक प्रसंग असा पण आहे वाल्मिकी रामायणामध्ये, असं माझ्या वाचण्यात आलेलं नाही, पण असं सांगतात आपले आचार्य सांगतात किंवा संत सांगतात की राम आणि लक्ष्मण ज्यावेळेस चालले होते ना, तर राम भगवंत असं झाडाला मिठी मारायची, झाड दिसलं झाडाला मिठी मारायची आणि झाडाला विचारायचे की हे वृक्षा म्हणजे माझी सीता कुठे आहे, माझी पत्नी कुठे आहे, मी तिच्या विरहामध्ये हा खूप व्यथित आहे. रडायचे भगवंत. रडत असताना काय झालं, शिवजी शिवजींसोबत सती माता, सती शिवजी सोबत बसलेल्या होत्या. तर सती माता काय म्हणल्या शिवजींना शिवजी राम भगवंतांची आराधना करतात ना, राम नामाचा जप करतात शिवजी, राम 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 राम. हे जे प्रमाण आहेत, तुम्ही तुम्ही जर कधी हरिपाठ वाचला असेल, ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिला, तर त्याच्यामध्ये असं सांगितलं की एक त्याच्यामध्ये असं स्टेटमेंट आहे की आत्मा जो शिवाचा राम जप. शिवजी काय करतात म्हणजे राम नामाचा जप करतात. शिवजींच्या हृदयामध्ये राम भगवंत आहेत. तर ती सती जी आहे ना, सती, ती शिवजींना काय म्हणली, अहो ऐका ना, काय म्हणजे हे ते तेच राम आहेत की त्यांची तुम्ही आराधना करता? तर शिवजी म्हणले हो, हे तेच माझे परब्रह्म आहेत, म्हणजे परब्रह्म आहेत, पूर्ण पुरुषोत्तम आहेत, भगवंत आहेत. तर सती हसायला लागल्या. सती काय म्हणल्या, असला कसला परब्रह्म आहे म्हणे तुमचा, असला ब्रह्म आहे तुमचा, बायकोसाठी रडतोय म्हणे हा, असला कसला भगवंत आहे. तर मग शिवजी काय म्हणले, सती भगवंत सध्या लीला करायला लागले, एक रोल प्ले करायला लागले, त्यामुळे तू असा डाऊट घेऊ नको त्यांच्यावर, संशय घ्यायचा ना. हे बघा, श्रद्धा ऍक्च्युली आपल्या आपल्या आहे ना, आपल्या शास्त्रांवरती आणि भगवंतांवरती श्रद्धा पाहिजे. कुठलीही गोष्ट असू द्या, अध्यात्मामध्येच नाही, भौतिक जगामध्ये सुद्धा तुम्ही जे काही शिक्षण घेताय ना, किंवा जे तुमचे गुरु असतील त्याच्यावर तुमची त्यांच्यावर तुमची श्रद्धा पाहिजे. श्रद्धा असेल ना तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होतं, श्रद्धा नसेल ना तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होणार नाही. तर ते सतीमातेने काय केलं, संशय घेतला भगवंतावरती, म्हणजे हा हा परब्रह्म तुमचा असू शकत नाही म्हणे, हा कसला परब्रह्म आहे, बायकोसाठी रडतो हा. तर शिवजी म्हणला, सती तुम्हाला संशय येतो का म्हणे, हो मला परीक्षा घ्यायची त्यांची. आता बघा, जीव कोणाची परीक्षा घ्यायला? परमात्म्याची. भगवंत कोण आहेत? राम. राम भगवंत कोण आहेत? परमात्मा. आणि सती माता कोण आहेत? जीव आहेत. तर आता ते जीव जो आहे ना तो परमात्म्याची परीक्षा घ्यायला. शिवजीने सांगितलं समजावून, सती म्हणे तू जाऊ नको परीक्षा घ्यायला. नाही म्हणे मी जाणार, ते कोणीतरी मला ढोंगी व्यक्ती वाटतात म्हणे, जाऊन येते. सतीने काय केलं, सीता मातेचं रूप धारण केलं. सीता मातेचं रूप धारण केलं आणि अं, आल्याच राम आणि लक्ष्मण जे चाललेले आहेत, सीता मातेच्या विरहामध्ये भगवंत रडत आहेत, लक्ष्मण म्हणजे समजून सांगत आहेत. खूप सुंदर वर्णन आहे वाल्मिकी रामायणामध्ये, अरण्यकांडामध्ये. अशी लक्ष्मण म्हणजे समजून सांगायले भगवंतांना, हे भगवंता म्हणजे रडू नका तुम्ही, आपण शोध घेऊया मातेचा, सापडेल आपल्याला. पण भगवंत ऐकायला तयार नाहीत. तशा अवस्थेमध्ये सती आली सीता मातेचं रूप धारण करून. आणि काय झालं, त्याच्याकडनं एक चूक झाली. म्हणजे भगवंत जे आहेत ना, राम भगवंत, त्यांची एक चालण्याचा एक क्रम होता. सगळ्यात पुढे राम भगवंत चालायचे, त्यांच्या माग सीता माता चालायच्या आणि त्यांच्या माग मग लक्ष्मण चालायचे, असा एक त्यांचा क्रम होता. इथं काय केलं, सतीला माहितच नाही ना ते, सती माता आल्या आणि सतीने काय केलं, सीतेचं रूप धारण केलं आणि सीतेचं रूप धारण करून राम भगवंतांच्या पुढे चालले. लगेच ओळख येणार राम सीता माता राम भगवंताच्या मागे चालायच्या, सती त्यांच्या पुढे चालली. आणि मग राम भगवंतांनी बघितलं, सतीला वाटलं मला बघून भगवंत हाक मारतील सीते म्हणून. हे बघा, हे माया जी असते ना, माया भगवंतांची आहे ना, भगवंत काय म्हणतात माहितीये का, दैवी हे श्याम गुणमयी मम माया दुरत्यया. अध्याय सातवा भगवद्गीता श्लोक क्रमांक चौदा, त्यामध्ये असं सांगितलं की दैवी हे श्याम गुणमयी मम माया दुरत्यया. म्हणे अर्जुना, माझी माया शक्ती एवढी खतरनाक आहे, एवढी शक्तिशाली आहे माझी माया की जो व्यक्ती मला शरण येतो ना तोच फक्त या मायेला तरून जाऊ शकतो, दुसऱ्याला तो दुसऱ्या कुठल्याही मार्गाने तो तरुण नाही जाऊ शकत. तर तेच या सतीसोबत झालंय, आपल्यासोबत पण तेच होतंय. लक्षपूर्वक आहे का, आपल्यासोबत पण तेच होतंय. काय होतंय माहितीये का, आपण त्या भगवंतांना साधारण समजतो. काही काही लोक म्हणतात की कृष्ण हा महामानव होता, महा महामानव महामानव समजते, महामानव म्हणजे एक विशेष व्यक्ती, त्याच्यामध्ये थोडं टॅलेंट होतं, थोडा हुशार होता. तर एक भगवंताला, कृष्णाला भगवंत नाहीत मानत काही काही लोक, साधारण समजतात. पण तुम्हाला सांगू का, भगवंताला कोणी नाही समजू शकत. भगवंतांना कोण समजू शकतं माहिती का? भगवंतांना तोच व्यक्ती समजू शकतो जो भगवंतांचा भक्त आहे. कारण गीतेमध्ये भगवंतांनी स्पष्ट सांगितलंय. हे बघा, गीता गीता म्हणजे काय माहिती का, भगवत गीता म्हणजे भगवंतांनी स्वतःबद्दल सांगितलेलं विज्ञान. विज्ञान समजतो तुम्हाला, सायन्स आहे, सायन्स, परमेश्वराबद्दलचं विज्ञान, की मी कोण आहे हे भगवंतांनी सांगितले. पण भगवंत कोण आहेत हे कोण समजू शकतं माहिती का? जो त्यांचा भक्त आहे तो. कुणी नाही समजू शकत. जसं भगवंत गीतेमध्ये म्हणतात की अवजानंती माम मूढा मानुषीं तनुमाश्रितम. भगवंत म्हणतात अवजानंती माम मूढा, अर्जुना मला मूर्ख लोक समजू शकत नाहीत म्हणे, जे माझे भक्त आहेत ना तेच समजू शकतात. गीतेमध्ये बऱ्याच ठिकाणी भक्त्या माम अभिजानाती यावान्यच अस्मि तत्वतः. भगवंत म्हणतात अर्जुना माझे भक्तच मला समजू शकतात, दुसरे नाही समजू शकत. लक्षपूर्वक आहे का? मग सती मातेला संशय आला भगवंत, आणि मग सीता मातेचे रूप घेऊन आलेत आणि भगवंत असे समोर चाललेत. जात असताना भगवंतांनी एका ठिकाणी थांबले. भगवंत थांबल्यानंतर जवळ गेले सतीच्या आणि त्यांना सांगितलं की काय म्हणले भगवंत, आणि आई साहेब, हे माता तुम्ही एकट्याच आलात म्हणजे आमचे पिताश्री कुठे आहेत? असं भगवंतांनी बोलले सतीला. नंतर सती मातेला समजलं की हे खरंच परब्रह्म आहे, आपण यांच्यावरती संशय घेत होतो. आणि मग भगवंतांनी ओळखलं त्यांना की कोण आहेत म्हणे, सती आहेत. का ओळखलं? स्वतः तर भगवंत परमात्माच आहेत, कारण सतीच्या हृदयामध्ये पण भगवंत आहेत, भगवंतांपासून काय लपणार आहे. आणि भगवंत सती मातेला सांगितले की आमचे वडील कुठे आहेत म्हणे, शिवजी कुठे आहेत, काय ना एक काय म्हणतात उपासात्मक रीतीनं भगवंत बोललेले. मग सतीला समजलं की हे परब्रह्म आहेत. आणि मग असाही उल्लेख आहे बरं का, असे संत सांगतात की नंतर सती ज्या वेळेस शिवजींकडे गेल्या वापस, तर शिवजींनी परत त्यांचा स्वीकार नाही केला. नंतर का बरं स्वीकार नाही केला, तर सती मातेनं सीता मातेचं रूप धारण केलं होतं आणि सीता माता कोणा शिवजींच्या आई येतात. नंतर त्यांनी त्याग केला सती मातेचा. हा ते वेगळा विषय आहे समजा. मग भगवंता राम आणि लक्ष्मण जे चाललेले आहेत पंपा सरोवराकडे, आणि पंपा सरोवराकडे जात असताना शबरी माता, लक्षपूर्वक आहे का, शबरी माता, शबरी माता खूप वर्षापासून भगवंतांची वाट बघत आहेत, खूप वर्षापासून, लहानपणापासून, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद वर्ष वय झालेलं आहे शबरी मातेचं. लहान होत्या शबरी माता, लक्षपूर्वक आहे का, शबरी माता लहान होत्या, एक सहा सात वर्षाचे असतील, आठ दहा वर्षाचे असतील समजा. त्यावेळेस शबरी मातेचे गुरु मातंग ऋषी, मातंग ऋषी हे शबरी मातेचे गुरु आहेत. तर त्या मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये शबरी राहायच्या. त्यांचा आहे बघा. शबरी माता जे आहेत ना, लक्ष काय, शबरी माता, शबरी ही पूर्वजन्मामध्ये एक पाल होती, पाल. आणि मातंग ऋषीचा जो आश्रम आहे ना, तर मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये ती राहायची. तर काय आश्रमामध्ये काय व्हायचं, मातंग ऋषींच्या आश्रमामध्ये त्यांचे जे शिष्य असायचे ना सगळे ब्रह्मचारी, तर ते ब्रह्मचारी शिष्य दररोज त्यांनी रामकथा व्हायची, भगवंतांची कथा व्हायची आश्रमामध्ये. आणि तिची पाल जी आहे ना, ती अशी वरी बसायची आणि तिला ते वरी बसून ती कथा ऐकायची संतांचा.